दुसऱ्या दिवशी सकाळी दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. अविर्भवला जाग येते. तो पाहतो तर अवनी शांतपणे त्याच्या मिठीत झोपली होती. तो तिच्या गालावर ओठ टेकवतो आणि हळूच तिला बाजूला करतो. आणि उठून वर्कआउट करायला निघून जातो. काही वेळाने त्याचं वर्कआउट करून येत असतो तोच अवनीला पण जाग येते. ती डोळे उघडून रूममध्ये नजर फिरवते आणि तिला वेगळी रूम दिसते. ती जोराने ओरडते. दरवाजा ओपन करत असलेला अविर्भव तिला ओरडताना बघून घाबरतो आणि पळतच तिच्याजवळ येत काय झालं म्हणून विचारतो. ती गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. ते आपण कुठे आहोत? तो मनातच डोक्याला हात मारून घेतो. देवा ही कार्टून ना. पण तो भानावर येत, अवनी ही माझी रूम आहे. खरंतर एवढ्या दिवसात अवनीने त्याची रूम पाहिली नव्हती म्हणून तिला समजायला वेळ लागला ती कुठे आहे म्हणून. ती नॉर्मल होत विचार करत असते. आजची मॉर्निंग खूप छान झाली. हा चेहरा झोपमधून उठल्या उठल्या पाहायला मिळाला मला म्हणून ती मनातच खूप हॅपी होती. आणि काय गं तुला येऊन इथे किती दिवस झालेत, तू माझी रूम कधी पाहिली नाही का? त्याचं बोलणं ऐकून तिला भरून येतं. नाही, मी कधीच या रूममध्ये आली नाही. आज पहिल्यांदा ही रूम पाहत आहे. तिचं बोलणं ऐकून त्याला वाईट वाटत होतं. ती पण काही न बोलता निघून गेली. इकडे मात्र अविर्भवला तिचे भरलेले डोळे बघून खूपच वाईट वाटत होतं. काय गरज होती तुला हे विचारायची? अविर्भव स्वतःशीच बोलत होता. तो पण तिचा विचार करत त्याचं आवरायला निघून गेला आणि अवनी पण तिचं आवरत होती. अविर्भवने त्याचं आवरून तिच्या रूमच्या बाहेर आला पण तिने आतमधून रूम लॉक करून घेतली होती. त्याने तिला आवाज द्यायचा प्रयत्न केला पण तो काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याला खूप राग आला होता. त्याने रागातच त्याची बॅग घेतली आणि तो ऑफिसला निघून गेला. इकडे अवनी तिचं आवरून खाली येत असते. त्याच्या रूमकडे तिचं लक्ष जातं पण ती न पाहताच खाली येते. ती खाली येताच मेड तिला नाश्ता वाढून देतात. एकच प्लेट बघून ती मावशीकडे पाहत, मावशी यांची प्लेट? ताई सर काही न खाता ऑफिसला निघून गेले. मावशी एवढं बोलून आत निघून गेल्यात. हे काही न खाताच ऑफिसला निघून गेले? तिला पण आज खायची इच्छा नव्हती. तिने काहीतरी विचार केला आणि तिने अविर्भवच्या आवडीचे जेवण बनवले. सगळं काही रेडी होतं पण ऑफिसला टिफिन कसा पाठवायचा त्याचा ती विचार करत होती. तोच तिचा फोन वाजतो. ती पाहते तर रोहनदादाचा फोन असतो. ती हसत फोन घेते. आणि रोहनदादाशी गप्पा मारत असते. दादा माझं एक काम कराल? बोला ताईसाहेब काय काम आहे? दादा ते मी यांच्यासाठी टिफिन पॅक करून ठेवला आहे पण ऑफिसला कसा पाठवायचं ते मला कळत नव्हतं. एवढंच ना, काळजी करू नकोस.
मी ऑफिसमधील पिऊनला फोन करून सांगतो. तो येईल टिफिन घ्यायला. वा वहिनी, खडूस बाबासाठी टिफिन बनवला आहे तर, चांगलं आहे. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. रोहन ऑफिसमध्ये पिऊनला फोन करून घरी जायला सांगतो. काही वेळाने पिऊन घरी येऊन टिफिन घेऊन जातो. इकडे अवनी पण जेवण करून तिचं काम करत असते. इकडे आविर्भव खूप रागात होता. त्याच्या वागण्याचा त्याला खूप राग आला होता. तोच त्याच्या केबिनवर टकटक आवाज येतो. तो रागातच कम इन म्हणतो. पिऊन टिफिन घेऊन आत येतो आणि त्याच्या टेबलवर ठेवत, सर मॅडमनी तुमच्यासाठी टिफिन पाठवला आहे, खाऊन घ्या. एवढं बोलून पिऊन निघून जातो. इकडे आविर्भव शांत होत टिफिनकडे प्रेमाने पाहतो. खरंच तिने माझ्यासाठी टिफिन पाठवला आहे. आणि टिफिन हातात घेऊन त्याला मिठी मारतो. चला बघूया काय पाठवलं आहे माझ्या बायकोने. तो टिफिन ओपन करतो. वाह, सगळं काही माझ्या आवडीचं बनवलं आहे तर मॅडमनी. रागावली असली तरी काळजी करते ती माझी. खरंच माझी छोटी बायको खूप समजूतदार आहे. आणि खूप प्रेमाने बनवते सगळं काही. खूप टेस्टी बनवते. तो हँडवॉश करून खायला बसतो आणि आवडीने सगळं टिफिन संपवतो. बायको, आज तू माझ्यासाठी एवढं छान जेवण पाठवले, आज मी तुझ्यासाठी नक्की घरी लवकर येईल. माझ्या छोट्या बायकोचा राग जो काढायचा आहे. तो आज तिच्यासाठी घरी जायला निघाला होता. पण वाटेत ट्रॅफिकमध्ये अडकला. त्याला घरी यायला जरा उशीरच झाला. मध्येच त्याने गाडी थांबवली. आणि अवनीसाठी एक क्यूट टेडी घेतला आणि तिच्या आवडीची पाणीपुरी घेतली. इकडे आई बाबा आणि रोहनने अवनीला व्हिडिओ कॉल केला होता आणि ती त्यांच्याशी बोलण्यात व्यस्त होती. ती बोलत बोलत गॅलरीमध्ये येऊन बसली आणि त्यांच्याशी बोलत होती. तिचे लक्ष आविर्भवकडे जाते. त्याला बघून आई आणि रोहनला बाय करते. पण तिला सकाळी त्याच्या बोलण्याचा राग आल्यामुळे ती रूममध्येच एरझारा मारत असते. आविर्भव सरळ आत येतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन खाली येतो. माझी बायको अजून खाली नाही? तो किचनमध्ये जाऊन त्याच्या हाताने सगळं सामान टेबलवर घेऊन येतो. त्याच्या हाताने वाढून घेतो. ताट वाढून घेतल्यानंतर आविर्भव तिच्या रूममध्ये येतो. ती त्याला दिसत नाही. तो गॅलरीमध्ये जातो तर ती चेअरवर बसलेली त्याला दिसते. तो आवाज न करता हळूहळू चालत तिच्याजवळ येतो. तो ताट हळूच शेजारच्या टेबलवर ठेवतो. ती तर तिच्या विचारात गुंग असते. तो आलाय हे पण तिला कळत नाही. तो तिच्यामागे उभा राहतो आणि वाकून तिला मिठी मारतो. त्याचा स्पर्श होताच तिच्या अंगात गोड शिरशिरी येते. पण ती शांत असते. काहीही बोलत नाही. त्याने हळूच तिच्या गालावर त्याचे ओठ टेकवले तशी ती अजूनच शहारली. तिच्या मानेवर नाक घासत, काय झालं, माझी बायको रागावली आहे का? तो बाजूला झाला आणि तिच्या शेजारी खाली बसून तिचा हात हातात घेऊन तिच्या डोळ्यात पाहत, माझी बायको अजून पण रागावली आहे का? ती फक्त त्याच्याकडे पाहत होती. काहीच बोलत नव्हती. तो पण उठून तिच्या शेजारच्या चेअरवर बसतो. बापरे, मॅडमला चांगलाच राग आलेला दिसतोय. आणि तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या मांडीवर जाऊन बसते. आता त्याचे हात तिच्या कमरेवर आणि तिचे हात त्याच्या चेस्टवर असतात.
आणि त्याची नजर तिच्याकडे तर तिची नजर खाली असते. एवढ्या जवळ असल्यामुळे तिला लाजल्यासारखं होत होतं पण ती आविर्भवला समजू नये म्हणून खाली पाहत होती. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्याकडे पाहत सॉरी म्हणतो. तशी ती त्याच्या डोळ्यात पाहते. माझ्या या चवळीच्या शेंग सारख्या बायकोला सकाळी मी तसं बोलायला नको होतं ना, त्यासाठी सॉरी. चुकलंच माझं. तो तिला चवळीची शेंग बोलल्यामुळे ती त्याला लटका राग दाखवते आणि त्याच्या चेस्टवर मारत मी चवळीची शेंग आहे का? त्याला तिच्या वागण्याचं हसू येतं. तो तिचे दोन्ही हात पकडत, ते तर मी लाडाने म्हटले तुला बायको, खरंच सॉरी. बरं चल जेवण करून घे. मला खूप भूक लागली आहे आणि मला समजले आहे तू पण काहीही खाल्लेलं नाहीये. चल जेवण करून घे. तो साईडला ठेवलेले ताट हातात घेतो आणि तिला भरवत असतो. ती पण शांततेत खात असते. तो तिच्याकडे पाहत, बायको मला पण खूप भूक लागली आहे. तशी ती एक घास घेऊन त्याला पण भरवत असते. दोघं एकमेकांना भरवत जेवण करत असतात. अजून पण अवनी त्याच्या मांडीवर बसलेली असते. बायको चल बाहेर जाऊया. माझ्या बायकोला आईस्क्रीम आवडतो ना? त्याचं बोलणं ऐकून तिला खूप आनंद होतो. अहो खरंच तुम्ही मला आईस्क्रीम खायला घेऊन जाणार? तिचा तो लहान मुलांसारखा विचारलेल्या प्रश्नाचं त्याला हसू येत होतं. तो हो म्हणून मान हलवतो. तिला एवढा आनंद होतो की त्याला घट्ट मिठी मारते. अहो तुम्ही खरंच बेस्ट हजबंड आहात. तुम्ही असेच नेहमी माझ्यासोबत राहा. हे बोलताना तिचा आवाज रडलेला येतो आणि तिला भरून पण येतं. तिचा बदललेला आवाज ऐकून तो तिला मिठीतून बाजूला करत, काय झालं राणी? ती त्याच्या डोळ्यात पाहत, ते मला फक्त तुम्ही हवे आहात आणि तुमचं प्रेम, बाकी काहीही नाही. तो तिला मिठीत घेत, मी नेहमी तुझ्यासोबत असेल, शब्द आहे माझा. आज त्याच्या मिठीत तिला खूप छान वाटत होतं. बरं चल अशी रडू नकोस, आपल्याला बाहेर जायचं आहे. जा जाऊन फ्रेश हो. ती पण त्याचं ऐकून वॉशरूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन बाहेर येते. ते दोघं चालतच बंगलोच्या जवळच्या आईस्क्रीम पार्लरमध्ये जातात. तो अवनीच्या आवडीचे आईस्क्रीम तिला घेऊन देतो. आज कधी नव्हे ते तिच्यासाठी तो पण आईस्क्रीम घेतो आणि ते चालत चालत आईस्क्रीम खात असतात. त्याने थोडं आईस्क्रीम खाल्ले आणि राहिलेलं अवनीला देऊन टाकले. तिने पण ते आनंदाने संपवले. असेच बाहेर एक दोन राऊंड मारत होते. आविर्भवने बिनधास्तपणे तिच्या खांद्यावर हात ठेवला होता आणि राऊंड मारत होता आणि अवनीला पण खूप भारी वाटत होतं. काही वेळाने घरी आले. ती तिच्या रूममध्ये जाणार तोच आविर्भवने तिला उचलून घेतले आणि त्याच्या रूममध्ये घेऊन आला. तिला बेडवर झोपवले आणि वाकून तिच्या कपाळावर किस केले. पण आज त्याला तिला सोडायची अजिबात इच्छा नव्हती आणि हळूहळू वाकून त्याने त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने ती तर मोहरून गेली. आज त्याचा स्पर्श तिला पण हवा हवासा वाटत होता. तिचे हात पण त्याच्या पाठीवरून आणि केसांवरून फिरत होते. त्याने त्याचे ओठ फिरवत तिचं ओठांजवळ आणले आणि तिला भारपून किस करू लागला. आज अवनी पण त्याला पूर्ण मनाने साथ देत होती.
आता त्याचे हात तिच्या सर्वांगावरून फिरत होते. पण तोच त्याला काहीतरी आठवलं आणि तो तिच्यापासून बाजूला झाला. पण तिने हात पकडून त्याला जवळ ओढलं आणि लाजून तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवला. तिचं वागण्याचं त्याला हसू आलं. पण तो शांतपणे तिला मिठीत घेऊन तसाच पडून राहिला. ती काही बोलत नाहीये हे बघून त्यानेच बोलायला सुरुवात केली. अवनी, तुला आवडेल या रूममध्ये माझ्यासोबत राहायला? तसे तिने हम्म म्हटले आणि तिचं बोलणं ऐकून त्याला खूप आनंद झाला. आणि घाबरू नकोस, जेवढा हक्क माझा या रूमवरती आहे तेवढाच हक्क तुझा पण आहे. शेवटी तू माझी छोटीशी लाडाची बायको आहेस ना? त्याचं बोलणं ऐकून अवनी तर लाजून लाल झाली होती. खूप भारी वाटत होतं तिला. आता तिला त्याची मस्करी घ्यायची होती म्हणून ती लटका राग दाखवत, तुम्हाला तर दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायचं होतं ना? मग आता मी का हवी आहे तुम्हाला? तो जे जे काही तिला बोलला होता ती त्याला सांगत होती आणि हे बोलताना तिला भरून आले होते. त्याने पटकन तिला मिठीत घेतले आणि प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला. कारण लग्न झाल्यानंतर त्याच्यामुळे तिला किती त्रास झाला होता हे त्याला चांगलेच माहिती होते. पण हळूहळू तो तिला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. त्यांच्या नात्याला न्याय देण्याचा प्रयत्न करत होता. तो एक दीर्घ श्वास घेत, बायको, मान्य आहे मी चुकीचा वागलो. पण हळूहळू तुला समजून घेत आहे मी. माझ्या मनात फक्त आणि फक्त तुझेच विचार सुरू असतात. मला माझ्या आयुष्यात तूच माझी लाईफ पार्टनर म्हणून हवी आहे. पण तुला मला अजून पण समजून घ्यायचे नसेल तर तो तुझा प्रश्न आहे. एवढं बोलून त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि तो बाहेर निघून गेला. अवनी मात्र त्याच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. अविर्भवने तिला पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. पण अवनीच्या मनात प्रश्न होता, तो जे काही वागतोय ते योग्य आहे की चुकीचे? म्हणजे तिला वाटत होतं घरातील सगळ्यांनी त्याला फोर्स केला असेल अवनीला समजून घे म्हणून. तो हळूहळू तिला समजून घेत आहे. तो अवनीच्या रूममध्ये गेला आणि गॅलरीमध्ये जाऊन आकाशाकडे पाहत होता. देवा, मी खरंच मनापासून तिचा स्वीकार करायला तयार आहे. पण तिचा अजून विश्वास नाहीये. कधी विश्वास ठेवेल ती माझ्यावर? देवा, मला खरंच ती माझ्या आयुष्यात हवी आहे, माझी हक्काची बायको म्हणून. तोच तिचा आवाज कानी पडला, अहो. पण त्याने मागे वळून पाहिले नाही. तिने त्याला मागून मिठी मारली. आणि ती रडायला लागली. तिचं मुसमुसणं ऐकून त्याला वाईट वाटले. त्याने तिचा हात पकडून तिला समोरून घेतले आणि एक कडकडीत मिठी मारली. ती पण त्याच्या मिठीत शांत होती. मगाशी आलेला राग कुठल्या कुठे पळून गेला होता. त्याने तिला उचलून घेतले आणि बेडवर झोपवले. तिच्या कपाळावर किस करून तो जाणार तोच तिने त्याला जवळ ओढले आणि तो काही बोलायच्या आत तिचे ओठ त्याच्या ओठांवर टेकवले. ती त्याला भान हरपून किस करत होती. तो मात्र तिला साथ देत होता. पण हळूहळू तो पण तिला साथ देऊ लागला.
त्यांचे श्वास जड झालेत तसे ते बाजूला झालेत. पण तिच्या स्पर्शाने त्याचं मन भरत नव्हतं. तो पुढाकार घेणार तोच त्याच्या काहीतरी लक्षात आलं आणि तो काही न बोलता बाजूला झाला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याला जाताना बघून तिला वाईट वाटले. ती पण बेडवरून न उठताच तिथेच तिच्या अश्रूंना वाट मोकळी केली. इकडे avirbhv त्याच्या रूममध्ये आला आणि वॉशरूममध्ये जाऊन तोंडावर पाणी मारले. काही वेळाने तो बाहेर आला आणि रूममध्ये चेअरवर बसला. तिचा विचार करत कधी त्याचा डोळा लागला त्याला पण कळले नाही. इकडे मात्र अवनी त्याचा विचार करत रडत होती. कधीतरी उशिरा तिला झोप आली आणि ती झोपली. सकाळी सकाळी avirbhavला उशिराच जाग आली. त्याने डोळे उघडून पाहिले तर तो चेअरवर बसून झोपला होता. त्याने आळस दिला आणि त्याचं आवरायला निघून गेला. काही वेळाने बाहेर आला आणि त्याचं आवरून तो अवनीला पाहायला तिच्या रूममध्ये गेला. ती अजून पण शांत झोपलेली होती. त्याने त्याचा हात पुढे करत तिच्या गालावरून फिरवणार पण पटकन त्याने त्याचा हात मागे घेतला आणि तिथून निघून गेला. त्याने आज कॉफी, नाश्ता काहीही न करता तो ऑफिसला निघून गेला होता. आणि इकडे अवनी अजून पण झोपली होती. आता नऊ वाजून गेले होते तरी शांत झोपलेली होती ती. काही वेळाने तिला जाग आली. तिने आळस दिला आणि ती उठून बसली. तिने तिच्या ओठांवरून तिचे बोटं फिरवली आणि तिला त्या दोघांचे रात्रीचे क्षण आठवले. तिने पटकन तिचं आवरून घेतले आणि खाली आली. तिला मेडकडून समजले avirbhv काहीही न खाता निघून गेला आहे म्हणून. तिला ऐकून वाईट वाटले पण ती शांत होती. तोच तिचा मोबाईल वाजला. तिने पाहिले तर आईचा फोन होता. तिने फोन घेतला आणि नॉर्मल त्याच्याशी बोलू लागली. बाळा, आम्ही स्टेशनला आहोत, घरी येतोय. आईचं बोलणं ऐकून तिला खूप आनंद होतो पण रडल्यामुळे तिच्या चेहऱ्याकडे बघून कोणीही सांगेल ती रडली आहे म्हणून. काही वेळ बोलून ती फोन ठेवते. आई बाबा येणार होते म्हणून ती हॅपी होती पण avirbhavची आठवण येताच तिचे डोळे भरून येतात. काही तासांनी आई बाबा येतात. ते फ्रेश होऊन खाली हॉलमध्ये बसलेले असतात. ते आल्यापासून त्यांनी नोटीस केले होते की अवनी नाराज आहे म्हणून. आई तिला जवळ बोलावतात. ती पण त्या दोघांच्या मध्ये जाऊन बसते. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा तू ठीक आहेस ना? तुझी तब्येत ठीक आहे ना? आईचं बोलणं ऐकून तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. आणि ती रडायला लागते. आई बाबांना तर काहीच कळत नव्हतं. ते पण तिला रडू देतात. ती शांत होते. आई पुन्हा विचारतात, काय झाले? आई, या जन्मात मला यांची साथ मिळेल की नाही मला नाही माहिती. बाळा, ठीक होईल सगळं. एक दिवस avirbhv तुझा नक्की स्वीकार करेल. खात्री आहे आम्हाला. आई बाबा, अशी खोटी खात्री बाळगून तुम्ही माझी किती दिवस समजूत काढणार आहात? तिचं बोलणं ऐकून ते शांत होतात, काहीच बोलत नाही. आई बाबांना काहीही कळत नव्हतं. ती रडत रडत, आई मला माझ्या माहेरी जायचं आहे. आता अवनी समजून घेण्याच्या परिस्थितीत नव्हती त्यांना माहिती होतं. म्हणून ते काहीही न बोलता तिचं ऐकत होते. आई बाबा ड्रायव्हरला सांगून तिला माहेरी सोडायला लावतात. कारण ते आजच आल्यामुळे अवनीला त्यांना त्रास द्यायचा नव्हता. इकडे अवनीच्या घरी कुणाची सांगायची हिंमत नव्हती. ती आई बाबांच्या समोर नॉर्मल वागायचा विचार करत होती.
इकडे avirbhav ऑफिसला आला होता पण त्याला अवनीची खूप आठवण येत होती. त्याला माहिती होतं तिला फोन केला तर ती उचलणार नाही म्हणून. तो घरच्या फोनवर फोन करतो. बाबा फोन उचलतात. बाबांचा आवाज ऐकून तो विचारपूस करतो कधी आलात म्हणून. पण तो बाबांना अवनीबद्दल विचारत नाही आणि ते पण त्याला काहीही सांगत नाही. बाबा मी येतोय घरी एवढं बोलून तो फोन ठेवतो आणि घरी जायला निघतो. काही वेळातच तो घरी पोहोचतो. आई बाबा हॉलमध्येच बसलेले असतात. तो आई बाबांना यात्रेबद्दल विचारतो. काही वेळ त्याच्या गप्पा सुरू असतात. पण एवढ्या वेळात त्याला अवनी एकदा पण समोर दिसलेली नव्हती. आई मी आलोच अवनीला बघून, ती झोपली आहे का? त्याच्या प्रश्नाने आई बाबा एकमेकांकडे पाहतात आणि तो वर जायला लागतो तोच आई त्याला आवाज देऊन थांबवतात. avirbhav थांब. avirbhav पण आईजवळ येत काय झालं आई? avirbhav तुला माहिती नाही का अवनी तिच्या माहेरी गेली आहे म्हणून. तो शॉक होऊन काय? आणि कधी गेली ती? आई सकाळी मी गेलो तेव्हा शांत झोपली होती ती, अशी कशी जाऊ शकते? avirbhav ती खूप रडत होती. मला माहिती नाही तुमच्यात काय झाले पण तिच्याकडे बघून वाटत होतं ती इकडे लवकर येणार नाही म्हणून. आईचं बोलणं ऐकून त्याला अजूनच धक्का बसतो. आज ती अशी अचानक गेल्यामुळे त्याला खूप वाईट वाटत होतं आणि कधी न रडणारा avirbhavच्या डोळ्यात अवनीसाठी पाणी येतं. खूप हळवा झाला होता तो. आई काही बोलतील त्याच्या आधीच तो आईला मिठी मारून रडायला लागतो. आई पण त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला शांत करत असतात. तो स्वतःला सावरून त्याच्या रूममध्ये निघून जातो. आता आई बाबांना वाटतं बोलायची ही योग्य वेळ नाहीये. म्हणून ते दोघं पण शांत असतात, काहीही बोलत नाही. त्यांची फक्त एकच इच्छा होती ते म्हणजे दोघांनी लवकरात लवकर एक व्हावं. आई बाबांकडे पाहत होत्या. काळजी करू नका, होईल सगळं ठीक. इकडे avirbhav गॅलरीमध्ये येऊन उभा असतो. त्याचा मोबाईल काढतो आणि त्यातील तिचे फोटो ओपन करून पाहत असतो. तिचे फोटो पाहत एका फोटोवर त्याचे ओठ टेकवतो आणि रडायला लागतो. अवनी कधी कधी किती समजूतदारपणे बोलत असते, वागत असते, मग का माझ्यावर विश्वास नाही ठेवत? तो विचार करत आत येतो आणि बेडवर आडवा होतो आणि तिचा विचार करत असतो. इकडे अवनी पण तिच्या रूममध्ये येत असते. तिला पण त्याची आठवण येत होती. आल्या आल्या तिने सांगितले होते तुमची आठवण येत होती म्हणून इथे आले आहे. आई बाबा पण जास्त काही विचार करत नाही. असेच दोन तीन दिवस निघून जातात. पण या दिवसात ना तिने त्याला फोन केला होता ना त्याने तिला फोन केला होता. ते दोघं बोलत नसले तरी ती आईबाबांना आठवणीने फोन करत होती. avirbhavला पण खूप आठवण येत होती तिची पण तो त्याच्या कामात मुद्दाम बिझी होता. इकडे आज अवनीला त्याची खूप आठवण येत होती. न राहून ती त्याला फोन करते. avirbhav तिचंच फोटो पाहत असतो आणि तिचा फोन बघून त्याला खूप आनंद होतो. तो फोन घेतो पण नॉर्मल आवाजात बोलतो. अवनी मात्र तिकडे नॉनस्टॉप बोलत असते.
अहो असे का वागतात तुम्ही? या दोन तीन दिवसात मी तुम्हाला फोन केला नाही म्हणून तुम्ही पण मला फोन केला नाही. माझी आठवण नाही येत का तुम्हाला? तिचं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि हो मी इकडे आईकडे आली आहे. म्हणून असं नाहीये की मला तुमची आठवण येत नाहीये. खरं तर मी खूप मिस करते तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला छोटीशी पनिशमेंट आहे ती अशी, माझ्यासाठी रोज रात्री पाणीपुरी आणि आईस्क्रीम पाठवायचं आणि नाही पाठवलं ना मग बघा मी कधीच घरी येणार नाही. तिचं ते निरागस बोलणं ऐकून त्याला हसू आलं आणि तो मनात विचार करत, खरंच लहानच आहे माझी बायको. तिचं बोलून झाल्यावर ती फोन ठेवून देते आणि तो हसत तिच्या बोलण्याचा विचार करत असतो. कधी मोठी होईल माझी ही छोटी बायको, पण मला आवडेल अशी छोटी राहिलेली. चला आता बायकोची एवढी मागणी पूर्ण करावी लागेल, नाहीतर अजून काय काय आयडिया येतील तिच्या डोक्यात काय माहिती. आणि तो हसून कुणाला तरी फोन करतो आणि रोज रात्री अवनीच्या घरी पाणीपुरी आणि आईस्क्रीमचे पार्सल जायला हवे एवढं बोलून तो फोन ठेवतो. इकडे अवनी मात्र ती त्याला जे काही बोलली त्याचा विचार करत होती. कितीही राग असला तरी आई बाबांना अविर्भवबद्दल न चुकता ती विचारत होती आणि तिला पण चांगलेच माहिती होतं की तो स्वतःला बिझी ठेवायचं असेल तर ऑफिसमध्ये त्याचा वेळ घालवतो म्हणून. आणि खरं तर अवनी घरी नसल्यामुळे तो घरी जायचं पण टाळत होता. इकडे अवनी विचार करत, खरंच मी समजून घ्यायला हवे होते त्यांना. असंच मनात जो विचार आला तो करून अशी निघून आले. चुकलंच माझं पण. मी एवढं फोन करून त्यांना सांगितले पण त्यांनी काहीही न बोलता फोन ठेवला. तोच त्याच्या इथे बेल वाजली. रात्रीचे दहा वाजले होते. आता कोण आले असेल असा विचार करत तिने दरवाजा ओपन केला. तिच्या आईबाबांना लवकर झोपायची सवय असल्यामुळे ते झोपून जातात. अवनी जागी असल्यामुळे ती दरवाजा ओपन करते. समोर पाहते तर एक मुलगा उभा असतो आणि त्याच्या हातात पाणीपुरी आणि आईस्क्रीमचे पार्सल असते. ते बघून अवनीच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती पटकन ते घेते आणि thank you बोलून दरवाजा बंद करते. पळतच तिच्या रूममध्ये जाते आणि ओपन करून खात असते. खरंच माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी पाणीपुरी आणि आईस्क्रीम पाठवलं. खूप हॅपी असते ती. खाताना बऱ्याच सेल्फी काढत असते आणि त्याला पाठवते. तो नुकताच ऑफिसमधून निघाला होता. त्याला घरी जायला अजून वेळ लागणार होता. मोबाईलला मेसेजवर मेसेज येत होते पण तो ड्रायव्हिंग करत असल्यामुळे लक्ष देत नाही. इकडे अवनी पण खाण्यात गुंग असते. हिचं खाऊन झाल्यानंतर ती बेडवर आडवी झाली. तिला अविर्भवची खूप आठवण येत होती. ती मोबाईल हातात घेते तर त्याने अजून तिचे मेसेज पाहिलेले नसतात म्हणून ती ना खूप नाराज असते. इकडे तो बऱ्याच उशिराने घरी पोहोचतो. अवनी घरी नसल्यामुळे त्याचे जेवण पण नीट जात नव्हते पण तो आईसाठी एक पोळी खातो आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातो. बेडवर आडवा होतो आणि त्याचा मोबाईल हातात घेतो. तिने काय पाठवले आहे तो ते ओपन करतो. तिचे पाणीपुरी खात असतानाच्या सेल्फी बघून त्याला हसू येतं. इकडे ती पण जागीच असते. पुन्हा मोबाईल हातात घेते आणि आता ब्ल्यू टिक बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते कारण त्याने तिचे फोटो पाहिले होते. तोच तिचा मेसेज येतो, जेवण झाले का आणि तुम्ही पाठवलेले पार्सल मिळाले मला, खूप छान होतं.
ती एकामागून एक मेसेज करत असते आणि ते वाचून आपल्या हिरोच्या चेहऱ्यावर स्माईल येत होती. तिला माहिती होतं तो काही रिप्लाय करणार नाही म्हणून, पण त्याने सगळे मेसेज रीड केल्यामुळे ती हॅपी होती. तिने त्याला गुड नाईट मेसेज पाठवला आणि मोबाईल बंद करून झोपून गेले. त्याने तिच्या फोटोवर ओठ टेकवले आणि त्याने पण आणि त्याने पण मोबाईल बंद करून ठेवून दिला. दोघं पण एकमेकांना आठवत झोपेच्या स्वाधीन झाले. बघूया पुढील भागात avirbhav अवनीला कसा मनवतो आणि घरी घेऊन येतो. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.